मित्रांनो नमस्कार. शिरोही आणि उस्मानाबादी शेळ्या, पाठी, बोकड योग्य दरात मिळतील सिद्धनाथ गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला ही शिरोहीची क्वालिटी पहा, उस्मानाबादी पुढे पाहूया. ही विक्री झालेली आहे मित्रांनो फार्मवरून. याच क्वालिटीमध्ये आपल्याला प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या, पाठी, बोकड भेटून जातील. आदन पाठी बोकड तसेच 2 दात, 4 दात, 6 दात, 8 दात झालेल्या मोठ्या शेळ्या, मोठे बोकड, गाभण शेळ्या, खाली शेळ्या सर्व काही आपल्याला भेटून जाईल. बुकिंग चालू आहे मित्रांनो फार्मवर प्युअर सिरोही आणि प्युअर उस्मानाबादीमध्ये. हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो. मोठे बोकड पण आहेत, लहान बोकड, मोठ्या शेळ्या, लहान पाटी. हे पहा, असे कलरमध्ये बोकड आपल्याला भेटून जातील. सिरोही गुजरी पुढच्या बकरीदसाठी कोणाला तयार करण्यासाठी घ्यायचे असल्यास नक्की संपर्क करायचा आहे बुकिंग करण्यासाठी. टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला बोकड भेटून जातील. गाभण शेळ्या, खाली शेळ्या, आदन पाटी बोकड सर्व काही आपल्याला भेटून जाईल. हे पहा, उस्मानाबादीमध्ये या क्वालिटीमध्ये आपल्याला शेळ्या भेटून जातील. लहान बोकड, मोठे बोकड, गाभण शेळ्या, खाली शेळ्या, आदन पाटी सर्व काही आपल्याला भेटून जाईल. बुकिंग चालू आहे मित्रांनो. बुकिंगसाठी फार्मचे ऑनर मंगेश माने सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, पाहू शकता आपण, 7744897311. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. गाव मांडवे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. Siddhanath goat farm, pure Sirohi, pure उस्मानाबादीमध्ये आपल्याला शेळ्या, पाटी, बोकड योग्य दरात भेटून जातील. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 नग हवे असतील तरी आपल्याला भेटून जातील बुकिंग केल्यानंतर. प्युअर सिरोही आणि प्युअर उस्मानाबादीमध्ये 1-2 नग किंवा जास्त क्वांटिटीमध्ये पण आपल्याला भेटून जाईल. तर नक्की संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.